हॅलो फ्रेंड शंकर भोजे आमच्या गोया खातीर आज गोयचो राजकरणी गोय काबार उठला आणि गोयचो एक्टिविस्ट गोय राखपाक बसला आयज स्वप्नेश शेल्लेकर अस एक्टिविस्ट आमचे दोळे प्रयत्न करता पण आम्ही सोंग करता आयज काळाची गरज असा आमचे जमिनी वाचोवपाची शेतां रानां वाचोवची आय जर उठाना वाचोवपाक आम्ही ना जागे, जागे जाया गोयकारा जागे जाया बारीकशी एक कविता बरल्या देवा आमचे कृपा कर एकट्याक तरी वयर वर कवितेचे ना देवा आता जायना हेंची फटिंगपणा चड झाली हेंची नयकपणा सामान्य लोक जॉब ना म्हणून हाडटा आपले फॅमिली कशी पोसू तो विचार करता गोयकार आपले अस्तित्व राखपाक राखपडा देवा आमचे उपकार कर एकट्याक तरी वयर वर आमचे टॅक्सीकार मेहनत करता रात दीस भाडी मारून आपले फॅमिलीचे पोट भरता पिढ्यान पिडये हो धंदो प्रामाणिकपणान करता आपल्या फायद्या खातीर हे त्यांना सतयता पाड पडलेले केन्ना मीटर घाल केन्ना नाका ते कायदे हाडटा मेले पोट फुटलेले सारके वागता देवा एकट्याक तरी वयर व्हर आमचे उपकार कर देवा या सगळ्या गोश्टींचेर कमिशन खातात तिजोरी खाली करपाक मोठे मोठे प्रोजेक्ट हाडटात आपली घरां भरतात आणि कोट्यांचे प्रॉपर्टी घेतात गावां प्रॉपर्टी घेतात मागी थंयसून बायपास हाडटात आपल्या प्रॉपर्टीचा रेट वाडयतात आणि आमकां डव्हलोपमेंट म्हणून सांगतात गांवांत प्रॉपर्टी घेतात रेट वाडयतात आणि आमकां डव्हलोपमेंट म्हणून सांगतात देवा तुज्या लोकांचे कृपा कर एकट्याक तरी वयर व्हर एकट्याक तरी वयर व्हर देवा आयज यांच्या फायद्या खातीर सामान्य लोक कोळसो खाता आणि हे मेले ते कोळशाचे कमिशन खाता लोकांना नाका ती दुयेंसां जाता कोणाचा बापूय कॅन्सरात मरता कोणाची आवय कॅन्सरान मरता हे मेले आपल्या बायल्या भुरग्यांक ते पैशाची भांगरा करता कोणाचं आवय कॅन्सरान मरता बापूय कॅन्सरात मरता आणि ह्या कमिशनच्या पैशांचे आपल्या भायल्या भुरग्यांक भांगरा करता देवा उपकार कर एकट्याक तरी वयर वर एकट्याक तरी वयरवर देवा चार महिने रस्ते करून देवा चार महिने रस्ते करून एकाच पावसान गेले व्हावून नव्या वयल्या रस्त्यांक खड्डे पडले बांबोळी सर्वीस रोडाचे शेगीत तीन जाण पडले यांच्या रस्त्या खातीर कितलेशे लोकांचे हातपाय मोडले देवा तुका फक्त त्यांची घरा भरनशी दिसता देवा तुका फक्त त्यांची घरा भरनशी दिसता आमच्या लोकांक कित्याक तू वयर व्हरता कित्याक तू वयर व्हरता देवा कृपा कर देवा कृपा कर एकट्यात तरी वयर व्हर देवा तू एकदा आझाद यो देवा तू एकदा आझाद मैदानाचेर यो हो। कसो दुखाच्या झरीन गोयकार रडटा तो यो कोण पर्यावरण वाचवता कोण जॉब ना म्हणून हडटा कोण कामा वयल्यान काढला म्हणून राडा पॅरा टिचरी कन्फर्म करा म्हणून पाया पडटा देवा जनतेची परिस्थिती खूप वायट असा आमचे रक्त खाऊन एम एल एनी हजार हजार कोटी केलेलो असा देवा जे लोक तुझी भक्ती करतात तेंचेर कृपा कर तुझे खोटे शपथी खाता विथ इमिडिएट इफेक्ट वयर वर वीथ इमिडियट इफेक्ट वयर वर देवा ज्या रानांनी तुझे वास्तव्य असा ती रानां या आपल्या फायद्या का खातीर काबार करुलेले असा शेतां काबार उठलेले असा दोंगर काबार असा कर कन्वर्जना करून आमचे गोंयचे जमिनी सोंपोवपाक उठलेले असा पैशा खातीर हे सगळे तकलेत सुटलेले असा तकलेत सुटलेले असा देवा उपकर कर एकट्याक तरी वयर व्हर एकट्याक तरी वयर व्हर